नमस्कार. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याला वाईट पण कमेंट आल्या, चांगले पण कमेंट आल्या. वाईट कमेंट सोडून द्यायच्या, चांगल्या कमेंट घ्यायच्या. तर काय काय जण त्यांचे व्हिडिओ नाही बघत तर त्यांना नाही माहिती की नक्की काय झालं बाळाला होतं किंवा कशामुळं अचानक वगैरे. तर जे त्यांचे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती आहे, बाळ जन्म म्हणजे जेव्हा ते पोटात होतं तेव्हा सांगितलं होतं, म्हणजे तिसऱ्या महिन्यापासूनच सांगितलं होतं की बाळाला काहीतरी आजार आहे तर तुम्ही ऑब ऑबोशन करून घ्या म्हणून. पण त्यांनी ते नाही केलेलं. त्यांनी एक मोठं धाडस केलं होतं की आपण बाळाला जन्म द्यायचा आणि पुढं जे होईल ते आपण फेस करायचं. म्हणजे त्यांच्या लक्षात पण येणार आलं पण नसेल की इतक्या लगेच त्यांना हे सगळं फेस करावं लागणार होतं. म्हणजे त्यांचं धाडस खूप मोठं होतं. तुम्हाला हे सगळं बोलणं आता सोपं जात असेल की त्यांच्या निष्काळजीपणानं त्यांच्या निष्काळजीपणानं हे सगळं झालं, त्यांना सांभाळताच आलं नाही म्हणून देवानं बाळ नेलं, असं नाही आहे. आणि आज देवानं त्यांच्या हातून एक जर घेतलं असेल ना तर उद्या म्हणजे एक हातानं जर घेतलं असेल ना उद्या दोन दोन हातानं देणार आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलंही देऊ शकतो. जेव्हा देव देतो ना त्याच्या मागं काहीतरी म्हणजे घेतो ना त्याच्या मागं खूप मोठं कारण असतं आणि पुढे त्यांना त्याच्यापेक्षा गोंडस बाळ होईल, तेव्हा ते मॅच्युअर पण होतील, सगळ्या गोष्टीचा अनुभव ज्ञान त्या दोघांना येईल. आता त्या दोघांना नव्हतं पण घरातल्यांना तर सगळ्या गोष्टीचा अनुभव होता ना, तरी पण त्यांच्या हातून ते चुकी झाली. चुकी नाही म्हणता येणार, जे देव जे घडवून आणतो ना त्या सगळ्या गोष्टी आपोआप होत जातात. फक्त त्याला आपलं नाव होतं, आपलं निमित्त होतं असं असतं. बाकी आपण काहीच करत नाही, करतो ते सगळा वरचा करतो, निमित्त आपलं लागतं की आपल्या चुकीमुळे. आता बरेच जण ना त्या साक्षीला दोष देतात, साक्षीला दोष देतात की ती बाळाला नीट सांभाळत नव्हती, चप्पल घालत नव्हती, सारखीच बाहेर फिरत होती, हे खात होती, ते खात होती. एकतर बाळ नाजूक होतं, तिचं द म्हणजे तिचं दूध तिला नसेल पण कदाचित, कारण मला माहीत आहे माझं बाळ जेव्हा काचत ठेवलं होतं ना तेव्हा तिला सांगितलं होतं की अंगावरचं दूध पाजायचं नाही, जी पावडर मिळते ना तीच पाजायची. नंतर नंतर डॉक्टर सांगतात की महिना किंवा सव्वा महिना झाल्यानंतर ना तुम्ही तिला पाजू शकता वगैरे. तर मला वाटतं तिला तर ते दूध नसतं ना, कारण जे मुलं काचत असतात ना त्यांना अंग आईचं दूध पाजायची परवानगी नसतेच. ज्यांना माहीत असेल त्यांना असेल माहिती, नसेल तर आता जेव्हा त्यांच्यावरती वेळ येईल तेव्हा त्यांना कळेल. तर तिच्या खाण्यातून तिला दोष नाही होणार, कारण व्हायचं असतं तर खूप आधी झालं असता. आता बाळ एक एक दीड महिन्याचं तरी झालं असेल कदाचित, एक महिन्याचं तरी झालं असेल, एक सव्वा महिन्याचं झा झालं असेल, तर तेव्हा त्याला तो त्रास नाही होणार ना, तुला तो जन्मताच त्रास होता. आणि त्यांना ते माहीत होतं की आपल्यासोबत ते कधी ना कधी घडणार आहे, की माहीत नव्हतं किंवा त्या गोष्टीपासून ते लांबच होते असं नव्हतं, तरी ते त्यांनी धाडस केलं होतं आणि खूप मोठं धाडस केलं होतं त्यांनी, कारण आपल्या बाळाला काहीतरी आजार आहे आणि त्याला या दुनियेत आणायचं, हे जग दाखवायचं आणि त्यासोबत आयुष्य घालवायचं आणि पुढे जेव्हा त्याच्यासोबत जे काय होईल ते सगळं बघण्याची ताकद त्यांनी ठेवली होती. आणि ना मी एक गोष्टीचा आभार मानते ना, लवकर बाळ गेलं ते योग्य म्हणावे लागेल, कारण जर उशिरा गेलं असतं, हसलं खेळलं रांगलं बोललं असतं ना तर त्यांना त्या गोष्टीचं अजून दुःख झालं असतं. कारण ते एक महिन्याच होतं, ते हसत खेळत नव्हतं, बोलत नव्हतं, ते फक्त बघत होतं, तरी त्यांना इतकं आज वाईट वाटतंय. जेव्हा ते चाललं, बोललं, हसलं, खेळलं असतं, त्यांना आई बाबा म्हणलं असतं, तेव्हा जर ते गेलं असतं तर त्यांना किती दुःख वाटलं असतं, ह्या गोष्टीचा विचार करा बरं.
योग्य वेळेत झालं ते गोष्टी बरोबर झाल्या. देवाला माहीत होतं आज एवढ्या लहान लेकरावर तितकं प्रेम करतं, जेव्हा ते मोठं होईल, त्यांच्या सहवासात जेव्हा ते खेळल, तेव्हा तर त्यांना अजून दुःख होणार आहे. आणि ते त्यांना दुःख सोसलं नव्हतं माहीत आहे. कारण त्यांचं आता इन्स्टाला स्टोरी रील्स जर बघता ना तुम्ही, इतकं वाईट वाटतं ना. एका वडिलाचा आपल्या मुलीवर खरंच खूप जीव असतो, खरंच खूप जीव असतो. कारण जे ते पोस्ट टाकतात, स्टोरी टाकतात ना, त्याचं कुठंतरी खूप मनाला वाईट वाटतंय की त्या बापावर काय, म्हणजे त्याच्या बाप मनाला काय वाटत असेल. इतके दिवस हातात खेळत होतो, तिला हातात घेत होतो, या एका महिन्याचा तरी सहवास लाभलाय त्याच्यासोबत, तर खूप दुःख होत असणार आहे. आणि मी सांगितलं होतं त्यांना जाऊन अशा कमेंट करू नका, त्यांच्या दुःखाचं सांत्वन करा, त्यांना अजून दुःख देऊ नका. तर बऱ्याच जणांनी तेच केलं आहे, तुम्ही सांभाळू नाही शकला म्हणून देवाने नेलं. देवाच्याच हातात असतं नेणं आणि सांभाळण्याचा विषय नाही आहे ते. देवाने म्हणजे काय म्हणतात ना, आई बाबा होण्याचे ती काय म्हणतात होतं त्यांच्यात आई बाबा होण्याची ताकद होती, सांभाळू शकले असते, म्हणून तर त्यांना तो अधिकार दिला होता देवानं. पण नंतर ना त्याच्या मनात काय आलं असेल की नाही, ही योग्य वेळ नाही आहे त्यांना देण्याची, तरी पण त्या गोष्टी त्यांनी केल्या, सगळ्या गोष्टी केल्या. डिलेवरी झाली, तिला साक्षीला इतका त्रास होत होता डिलेवरीच्या वेळेस, ती प्रेग्नेंट होती तेव्हा तेव्हा पण तुम्हाला सगळ्यांना वाटत होती नाटकं येते या नाही आहे, तिचं वय खूप लहान होतं, तिला किती त्रास होतो, चालता बसता उठता नसेल येत तिला, पण तरी पण तुम्हाला ती वाटली की तिची नाटकं आहेत. अरे तिच्या एवढूशा शरीरानं किती सहन करायचं, ती पण माणूस आहे, तिचं पण दुःख समजून घ्या जरा. उठका सूट तिला बोलू नका ती कलिंगड खात होती, हे खात होती. डिलेवरी ही सोपी गोष्ट नव्ह नसते. आपल्या शरीरातली जेवढी ताकद असते ती सगळी जाते आणि डिलेवरी झाल्यानंतर खायला पाहिजे, जे पौष्टिक पाहिजे ते आहे ते खायला पाहिजे ना. आणि तिला डॉक्टरने सांगितलं असेल तू काहीही खाऊ शकते, फक्त तू दूध नको पाजू. मलाही सांगितलं होतं तू काहीही खा, फक्त बाळाला दूध नाही पाजायचं. मी सगळ्या गोष्टी खाल्ल्यात, फक्त बाळाला दूध नव्हतं पाजलं. जेव्हा डॉक्टरने सांगितलं, जेव्हा मी दूध पाजायला लागले ना तिला, तेव्हा मी सगळं खाणं बंद केलं. म्हणजे बाळाला जे पचल त्याच गोष्टी मी सगळ्या खाल्ल्या त्या, म्हणजे नॉर्मल डाळ भात किंवा ज्वारीची भाकरी, या सगळ्या गोष्टी बाकीच्या मी पण नाही खाल्ल्या. आणि त्यांना दोष देऊन काय उपयोग नाही. कोणालाच वाटत नाही की आपलं बाळ जावावं किंवा त्याला मारावं. काय त्यांनी हातानं नाही मारलं. इतके कमेंट केले त्यांना की तुम्ही तुमचं बाळ हातानं मारलं, असं केलं. तुम्ही तुमचं बाळ मारचाल का हातानं? तुम्हाला मारू वाटेल? अरे मारायचंच असतं ना तर त्यांनी जन्मालाच घातलं असतं. त्यांना तिसऱ्या महिन्यात सांगितलेलं ना ऑपरेशन करून घ्या, बाळ व्यवस्थित नाही आहे, त्याला आजार आहे, पुढं जाऊन हे होणार आहे, तर त्यांनी तिथेच केलं असतं. त्यांना जर त्यांना त्यांचं बाळ मारायचं असतं तर त्यांना या दुनियेत आणायचं होतं, त्याला जग दाखवायचं होतं, जेवढ्या दिवस त्याचा सहवास पाहिजे होता होता ना तेवढा दिवस घ्यायचा होता, म्हणून त्यांनी एवढं धाडस केलं होतं. एक ना एक दिवस ते होणार होतं, त्यांना दोष देऊन काय उपयोग नाही आहे. पण ही वेळ लवकर आली, कधी ना कधी होणार होतं, पण ती वेळ खूप लवकर आली आणि ते चांगलं झालं. जेव्हा मुलं मोठी मोठी होतात तेव्हा ते कौतुक करत म्हणजे ना हसतात, खेळतात, बोलतात, त्यांचं खूप कौतुक वाटतं आपल्याला. तेव्हा खरंच त्यांना लय दुःख झालं असतं. म्हणजे ना वेडसुद्धा लागायची वेळ आली असती खरं आईला. बाकीच्या घरातल्यांना इतकं नाही, पण आईनं त्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या असते त्या आपल्या लेकराच्या, ते कसं खेळतंय, सगळ्या क्रिया बघितलेल्या असते त्या. तर सगळ्यात जास्त दुःख तर आईला होतं. आज ज्या साक्षीला सगळे दोष देतात, अरे तिनं ते अनुभव आई पण अनुभवलंय, त्या गोष्टी तिनं अनुभवल्यात, तर तिला वाईट नाही बोलायला पाहिजे आपण. आणि जेंट्स लोक बोलतात ते बोलतात, पण लेडीज लोक पण बोलतात. लेडीजला लेडीजचं दुःख माहीत असतं, त्या जागी तुम्ही स्वतःला ठेवून बघा बरं, किती वाईट वाटेल. आणि तुम्ही म्हणता की आम्ही त्यांना कमेंट थ्रू सांगत होतो की असं करा, बाळाची काळजी घ्या, अमकं करा तमकं करा. हो, तुम्ही सांगत होते आणि तुम्ही म्हटलं पण की आम्ही बोलतो तर त्यांना राग येत होता. तो तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना तुम्हाला राग येत होता, असं होत होतं. पण आता ती वेळ दाखवून द्यायची नाही आहे की आम्ही सांगत होतो तुम्ही ऐकलं नाही म्हणून असं झालं. आता त्यांना त्या दुःखातून सावरण्याचे आहे, त्यांना समजवण्याचे आहे की जाऊ द्या, झालं ते योग्य झालं, नव्यानं सुरुवात करा आणि आता पुढे तरी काळजी घ्या. कारण ना जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, नंतर तुम्ही सुधरून राहाल की आता तुम्ही ही चुकी करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी असं सांगा ना त्यांना, त्यांची चुकी दाखवून देऊ नका, कारण ही वेळ नाही आहे चुकी दाखवून द्यायची. जर आपल्यासोबत असं झालं असतं ना, आपल्या घरात नाही आपल्याला असं बोललं असतं, आपल्याला चुकीचं ठरवलं असतं, आपल्याला किती वाईट वाटलं असतं. कारण स्वतःहून कोणी जाणून बुजून या सगळ्या गोष्टी नाही करत, त्या आपोआप घडतात आणि तो वरचाच घडवून आणतो. आणि हे सगळं त्यानेच घडवून आणलं होतं आणि हे सगळं त्याने दाखवून पण दिलं होतं. पण ह्यांनी या सगळ्या गोष्टी इग्नोर केला, त्यांना त्याचं अस्तित्व माहीत असूनसुद्धा स्वीकार केला सगळ्या गोष्टी. जाऊ दे, माणसं बाळ कसे असले ना तर आम्ही त्याला जन्म देणार, त्याला वाढवणार, सगळ्या गोष्टी त्यांनी ते स्वप्न बघितलेलं होतं त्या बाळासोबत. ते थोडं वीक होतं तरी पण ते स्वप्न त्यांनी बघितलं होतं. किती मोठं किती मोठं धाडस करत होते ते बघा. हे आपण धाडस केलं नसतं आज त्या जागी जर दुसरं कोणी असतं ना, आपल्या बाळाला हा आजार आहे तर त्याला त्याच क्षणी त्यांनी संपवलं असतं. काय बोलले असते माहीत आहे? काही तुम्ही बोलला असतं की अरे त्याला आजार आहे तर त्याचा ह्या जगात येऊन काय उपयोग आहे, तर त्याला हे सगळं फेस करणं लागणार असेल तर. पण त्यांनी तो विचार नाही केला. जाऊ द्या, जाऊ द्यात, हे सगळं बोलून काय फायदा नाही, कारण एखादं चांगलं घेतं, एखादं वाईट ह्यानं घेतं. जे वाईट बोलणार ते वाईटच बोलणार, चांगले बोलणार ते चांगलेच बोलणार. ते ते मी त्यांचे व्हिडिओ बघत असते, तुम्हाला माहीत आहे का बाळाला लहानपणापासूनच आजार होता, तो काहीतरी हृदयाचा वगैरे होता, तर तरी पण त्यांनी धाडस केलं होतं. त्यांचं सांत्वन करा, त्यांना वाईट कमेंट करायला जाऊ नका. तुमच्या खरंच तुम्हाला हात जोडते, हे वेळ वेळ नाही आहे त्यांना ट्रोल करण्याची, त्यांना वाईट ठरवण्याची. ते वेळ येईल, ते जेव्हा ते दुःखातनं सावरतील तेव्हा तुम्ही सांगा त्यांना.